श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, बघा, हनुमानाला या दिवशी सिंदूर अर्पण करा, यामुळे तुम्हाला आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. बघा, श्रीरामासोबत हनुमानालाही खूप महत्त्व आहे. हनुमानाच्या आशीर्वादामुळे तुम्हाला जीवनात संकटांचा सामना करावा लागत नाही. हनुमानाच्या पूजेदरम्यान त्यांना सिंदूर अर्पण केले जाते. हनुमानाला सिंदूर अर्पण केल्याने तुम्हाला आयुष्यात अनेक लाभ मिळतात. रामभक्त हनुमानांना सिंदूर अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात आणि तुमच्या मनोकामना पूर्ण करतात. विशेषतः मंगळवारी हनुमानांना सिंदूर अर्पण करणे अधिक फायदेशीर ठरते. बघा, असं केल्याने तुमचे रखडलेले कामे हळूहळू पूर्ण होऊ लागतात. बजरंगबलींना सिंदूर अर्पण केल्याने तुम्हाला शक्ती आणि बुद्धिमत्ता प्राप्त होते. मंगळवारी मंदिरात जाऊन हनुमानांना उजव्या खांद्यावर सिंदूर टिळक लावा. तुम्हाला हवे असल्यास चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून ते मंगळवारी बजरंगबलींना अर्पण करा. असे केल्याने तुम्हाला बजरंगबलीचा विशेष आशीर्वाद मिळतो. पण लक्षात ठेवा, हनुमानांना फक्त केसरी सिंदूर अर्पण करा. सिंदूर हे सौभाग्याचे लक्षण आहे. तर तुमच्या मनात हा प्रश्न आला असेल की हनुमानांना सिंदूर का अर्पण केले जाते? यामागील पौराणिक कथा अशी आहे की एकदा हनुमानांनी माता सीताला कपाळावर सिंदूर लावताना पाहिले. यानंतर हनुमानाने सीतामातेला याचे कारण विचारले. यावर उत्तर देताना सीतामाता म्हणाल्या की सिंदूर लावल्याने पतीचे आयुष्य वाढते. हे ऐकून हनुमानांनी आपल्या संपूर्ण अंगावर सिंदूर लावले, जेणेकरून प्रभू श्रीराम अमर होतील. बघा, तेव्हापासून हनुमानांना सिंदूर अर्पण करण्याची परंपरा सुरू आहे. जे कोणी हनुमानांना सिंदूर अर्पण करते त्यांच्या सर्व अडचणी दूर होतात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.